भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. श्री महागणपती देवता, श्री सत्यनारायण देवता आवाहनार्थे आसनास्ते अक्षतां समर्पयामि. गणपतीचं स्मरण करायचं, सत्यनारायणाचं स्मरण करायचं. हातातल्या अक्षदा या विड्यावर आणि वरती कृष्णावरती व्हायच्यात. अलंकारार्थे आव्हानार्थे अक्षतां समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करायचा. त्या विड्यावरची सुपारी खाली ताटामध्ये घ्यायची, कृष्ण खाली ताटामध्ये घ्यायचा. त्या सुपारीला आणि कृष्णाला तीन पळ्या पाणी घाला. श्री महागणपती देवताभ्यो नमः. पाद्योपाद्यं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. उष्णोदक स्नानं समर्पयामि. दधी पंच पंचामृत घालायचं पाच पळ्या. पंचामृत स्नानं समर्पयामि. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. पंचामृत स्नानं समर्पयामि. दधिस्नानं समर्पयामि. दुग्धस्नानं समर्पयामि. मधुस्नानं समर्पयामि. शर्करा स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानं समर्पयामि. तदनंतर शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पुसून कृष्णावरती ठेवायचा. सुपारीवरती पुसून विड्यावरती ठेवून द्या. महागणपती देवताभ्यो नमः. श्री सत्यनारायण श्री कृष्ण देवताभ्यो नमः. श्री महागणपती देवताभ्यो नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. सुपारीवरती अक्षता घाला थोड्या, श्रीकृष्णावरती अक्षता थोड्या घाला. त्यानंतर हळद कुंकू सुपारीला आणि श्रीकृष्णाला व्हायचं आहे. हरिद्राम कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. लेपनार्थे चंदनम अक्षतां समर्पयामि. श्री महागणपती देवताभ्यो नमः. दुर्वांकुराच्च समर्पयामि. कृष्णाला पण दुर्वा घालायच्या. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. दुर्वांकुराच्च समर्पयामि. महागणपती देवताभ्यो नमः.
महागणपती.
बिल्वपत्रं समर्पयामि. तुलसीपत्रं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. नैवेद्यार्थे गुडखाद्य नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम जनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. एक पोळी पाणी हातावरून ताटा सोडून द्यायचं. हस्तप्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. हातामध्ये आरती घेऊन आरती ओवाळायची. श्री महागणपती देवताभ्यो नमः. सत्यनारायण देवताभ्यो नमः. धूपं दीपं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. धूपं दीपं समर्पयामि. नमस्करोमि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. नमस्करोमि. दोन्ही नारळावरती अक्षता घालायच्या, एक एक फूल घालायचं. नारिकेतल फल पूजनांच करिसे. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि.
एका पानाच्या विड्यावरती अक्ष अक्षदा आणि फूल घालायचं.
फुल घालायचं.
विडा दक्षिणां समर्पयामि. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वे देवेभ्यो नमो नमः. सर्व ब्राह्मणेभ्यो नमो नमः. पंचामृत समोर ठेवायचं, पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यार्थे पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, जनाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. नैवेद्यमध्ये पाण्यं समर्पयामि. एक पळी पाणी हातावरून ताटा सोडून द्यायचं. हस्तप्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. कुरुद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. सत्यनारायण देवताभ्यो नमः. याच्यातला अभिर्बुक्का सत्यनारायणाला व्हायचा. आपल्या कपाळाला एक टिकली लावून घ्यायची अभिर्बुक्क्याची. नमस्करोमि नमस्करोमि नमस्करोमि. हात जोडून बसायचं. आता कथा वाचताना प्रत्येक अध्याय झाल्यानंतर वरती कृष्णाला बेल, फूल, तुळस सगळं व्हायचं. नमस्कार करायचा प्रत्येक अध्यायाला.